नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 10 नोव्हेंबर 2025 चांदवड येथील पन्हाळे गावामध्ये आपण आत्ता आहोत आणि या ठिकाणी आत्ता या आवारे साहेबांच्या या प्लॉटवरती आपला हा आंबा लागवड झालेला आहे 20 दिवसांचा आणि या ठिकाणी आपण बाउंड्री लाईनला मोहगणीच्या झाडांची लागवड केलेली आहे आणि नारळ आता लावतोय. नारळमध्ये सेंटर पॉईंटला येणारे एक गल्ली आपण बनवतोय. खूप छान पद्धतीने ॲग्रो टुरिझम बनवत आहोत आपण या ठिकाणी. हा एक छोटासा ब्लॉग बघा शेवटपर्यंत. आणि तुम्हाला पण जर ॲग्रो टुरिझम बनवायचा असेल तुमच्या शेतामध्ये आणि आंब्याचा बाग लावायचा असेल, मोहगणी नारळ बाउंड्री लाईनला लावायची असेल तर तुम्ही आमच्याशी नक्की संपर्क साधू शकता. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. धन्यवाद. या ठिकाणी जर बघितलं तर ह्या इकडच्या बाजूने पूर्ण असं बाउंड्री लाईनला मोहगणीच्या झाडांची लागवड केलेली आहे आपण पूर्ण शेवटपर्यंत. बांधापासून 3 फूट अंतर सोडून मोहगणीच्या झाडांची लागवड केली दर 4 फुटावरती. आणि हा जो पोल आहे तर ही पोलचा आपण हा सेंटर पॉईंट घेतला आहे. इकडे पोल पण आहे आणि दोन्ही बाजूने आपण या ठिकाणी नारळाची लागवड करणार आहे 12 बाय 12वरती. आता आपण इकडे मोहगणी लागवड झाला आहे. याच ठिकाणी ही जी मधली लाईन आहे ही 12 फुटाचं अंतर आहे आणि इथे आपण मध्ये 4-4 फुटावरती मोहगणी आणि 12-12 फुटावरती नारळाच्या झाडांची लागवड करणार आहोत. हे बुटके लोटन नारळ आहे, म्हणजे लागवड झाल्यानंतर तिसऱ्या वर्षीच नारळाला नारळ लागतात. हे अशा पद्धतीने आपण इकडनं असं सरळ पूर्ण ह्या बांधाने हा इथे CCTV camera लावलेला आहे, जेणेकरून पूर्ण शेतावरती हे 2 कॅमेरे फिक्स असतात. एक फिक्स कॅमेरा असतो आणि एक फिरता कॅमेरा असतो. म्हणजे आपल्या शेतामध्ये कोण आलं आहे, कोण गेलं आहे, कोण काय काम करतं आहे हे सर्व आपल्याला आपल्या मोबाईलवरती बघायला मिळतं. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. मोहगणीच्या झाडांची लागवड कशी केली हे तुम्हाला दाखवतो मी 4-4 फुटावरती. या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो तर आंब्याचे पण झाडं आहेत. आंब्याचे झाडं 3-3 फुटांवर आहे आणि ह्या 3 फुटांवरच्या मध्ये आपण 4-4 फुटांवरती हे असे मोहगणीचे झाडं लावलेले आहेत. हे बघा, हे इथे हे एक झाड आहे, लगेच हे इकडे दुसरं झाड आहे. या दोघांच्या मधलं अंतर 4 फूट आहे.
आणि शाश्वत शेती करा मित्रांनो, कारण की माझा आज एक शॉर्ट व्हिडिओ पण टाकलेला आहे मी, जवळपास 1 मिनिटांचा, आणि इथलीच चांदवड तालुक्यातलीच एक ठिकाणचा तो व्हिडिओ आहे की त्या शेतामध्ये आजही अजूनही पाणीच पाणी आहे आणि मक्याचा चारा पण तसाच आहे. मग ते पाणी जिरणार कधी, तो मक्याचा चारा आवरायचा कधी, तो तर सडून गेला आहे पूर्णपणे. पण त्यापेक्षा जर असा आंब्याचा बाग लावला मित्रांनो तर शाश्वत शेती आहे. लागवड झाल्यानंतर लगेच दुसऱ्या वर्षी आंब्याला आंबे येतात. दुसऱ्या वर्षी आपला खर्च पूर्णपणे आपण नील होऊन जात असतो आणि तिसऱ्या वर्षापासून आपलं प्रॉफिट चालू होतं. आंबा कमीत कमी 50 रुपये किलो तर जातोच, म्हणजे 50 रुपये किलोप्रमाणे पण जर पकडलं तर एका कॅरेटमध्ये 20 किलो आंबे बसतात. मग 20 किलो आंबे गुणिले 50 रुपये केलं तर साधारणतः 1000 रुपयाचं एक कॅरेट झालं. आणि 1000 रुपये जर आपलं एक झाड कमीत कमी तिसऱ्या वर्षानंतर 20 किलो आंबे देतं आणि हे 20 किलो आंबे म्हणजे एक झाड म्हणजे 1000 रुपयाचं जरी पकडलं, आपण एका एकरमध्ये 1200 झाडं बसवतो. 1210 झाडं अल्ट्रा हाय डेन्सिटीमध्ये लागवड होतात आणि 1210 गुणिले 1000 रुपये जर केले तर 12,10,000 रुपये हे तुमचं शाश्वत उत्पन्न होतं तिसऱ्या वर्षापासून. तर हे अशा पद्धतीने शाश्वत शेती करा. 10 ते 12 लाख रुपये तिसऱ्या वर्षानंतर भेटतातच आणि यालाच आपण शाश्वत उत्पन्न म्हणतो मित्रांनो. आमची शेती बघायला या आणि वेगवेगळ्या ठिकाणी आपण हे आंब्याचे प्लॉट लावलेले आहेत, पेरूचे प्लॉट लावलेले आहेत. तुम्हाला पाहिजे तर ते पण आपण दाखवूया. म्हणजे फक्त आपलाच प्लॉट नाही तर आपण वेगवेगळ्या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये किंवा इतरत्र महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आपण काम चालू आहे आपलं. आज दापोलीमध्ये आपण 10 एकर आंबा लागवड करतोय. संभाजीनगरमध्ये, जळगावमध्ये, तिकडे गडचिरोली, गोंदिया, महाराष्ट्रात सर्वच ठिकाणी. महाराष्ट्राच्या बाहेर आपण कर्नाटकात काम चालू केलेलं आहे, त्यानंतर गोव्यामध्ये काम चालू आहे, राजस्थानमध्ये आपण पेरू आणि आंबा लागवड केला आहे. माउंट आबूसारख्या क्षेत्रामध्ये आपण आंबा आणि पेरू लागवड केलेली आहे. महाराष्ट्रभर काम चालू आहे आणि महाराष्ट्राच्या इतरही भागात वेगवेगळ्या राज्यांमध्ये काम चालू आहे. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य हेच आहे, आपण मका लावतो, मक्याला वेळेवर टायमावर चांगला भाव भेटत नाही. चांगला भाव भेटला तर पाऊस साथ देत नाही, जमीन पाऊस अवकाळी पडतो. आणि यावर्षी बघितलं तर 6 महिने पाऊस पडत होता.
मे महिन्यापासून तर आत्ता ऑक्टोबर एंडिंगपर्यंत पाऊस चालू होता आणि त्यामुळे खूप नुकसान होतं आपलं शेतकऱ्यांचं, म्हणजेच आपलं. तर इथे जर आता बघितलं, हा आंब्याचा बाग लावलेला आहे, तर हा पहिल्या वर्षी नाही पण दुसऱ्या वर्षापासून लगेच उत्पन्न चालू होतं आणि वर्षातून 2 ते 3 वेळा येणारा हा झेन आंबा आहे. यामध्येच आपण आता या ठिकाणी जर बघितलं तर आज हे नारळाचे झाडं आलेले आहेत आणि आता ह्या नारळाच्या झाडांची आपण लागवड करणार आहोत. हे महोगनीचे झाडं आहेत, तर महोगनीचे झाडं आपण पूर्णपणे लावलेले आहेत बाउंड्री फार्मिंगला आणि बाउंड्रीला लावून परत हे बघ इकडे रस्त्यापर्यंत पण आलेले आहेत. इकडे पण हे 4-4 फुटावरती आणि प्रत्येक गल्लीच्या शेवटी आणि सुरुवातीला पण एक एक महोगनीचं झाड टाकून दिलेलं आहे आणि नारळ पण आपण आता इथे लावणार आहोत. धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. हे बघा शेतकरी मित्रांनो, या अशा पद्धतीने 1 फुटाचं खोल खड्डं करायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण आता निंबोली पावडर आणलेली आहे. तर ही जवळपास अर्धा किलो टाका मॅडम, अजून
काय पेरेल?
मॅडम अजून एक ग्लास टाका, टाका टाका, एक ग्लास पूर्ण घ्या. हां, जवळपास आपण टाका. या अर्धा किलो आपण एका झाडाला निंबोली पेंट टाकलेली आहे. आता हे झाड घ्या, ही पूर्ण पिशवी अशी फाडून घ्यायची आहे चारी बाजूने. झाड उचलावरती आल्हाद आणि मध्ये ठेवा. <coughs> ओके, आणि चारी बाजूने ती माती लोटून द्या आणि दोन्ही पायाने दाबून द्यायचे. या अशा पद्धतीने आपण नारळाच्या झाडांची लागवड करणार आहोत. या ठिकाणी जवळपास आपण आता हे खड्डे करून ठेवलेले आहेत आणि इथे हे झाडं पण आपण त्यामध्ये ठेवून दिलेले आहेत. प्रत्येक झाडाला अर्धा अर्धा किलो निंबोली पेंट टाकायची आहे आणि मध्ये आपण आंब्याची, आपले झेन आंबे जे आहेत, हे झेन आंब्याची लागवड केलेली आहे. प्रत्येक नारळाच्या झाडाच्या मध्ये साधारणतः 4 आंब्याचे झाडं बसलेले आहेत, 3-3 फुटावरती. 1 2 3 4, 1 2 3 4, प्रत्येक झाडामध्ये 12-12 फुटावरती आपण हे नारळाचे झाडं लावणार आहोत आपण या ठिकाणी. आणि इथे आंब्याचे झाडं आपण ऑलरेडी जवळपास 20 दिवसांचा हा प्लॉट झालेला आहे. या ठिकाणी जर बघितलं तर या झाडाला आता पालवी पण फुटलेली आहे 20 दिवसामध्येच. बऱ्याचशा झाडांना पालवी फुटलेली आहे.
तुम्ही पण अशाच तुमच्या बागेमध्ये शाश्वत शेती करा आणि आंब्याची नारळाची बाग लावा. पुढच्या 3 वर्षांनंतर ह्या सर्व नारळांना नारळ लागलेले राहतील आणि आंबा जर म्हटला तर पुढच्याच वर्षी एक वर्षामध्येच आपल्याला लगेच
बोलो, कितना डालने का?
आंब्याला आंबे लागतात.
कितना डालने का?
हे आधा किलो मतलब दोन दोन टाकायचे आहेत ते.
दो दो गिलास.
हां, दो दो गिलास टाकणार आहे.
ऐसा.
हां, असं पसरून टाका.
हा, पसरून टाकू.
ते झाड ठेवा ना, झाड ठेवा, झाड ठेवा, झाड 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 झाड.
कर.
हां, रुको. हे बघा मित्रांनो, या इकडं.
ये गाड दो.
हो, रहने दो. आता बघा मित्रांनो, हे जवळपास एक सव्वा एक दीड फुटाचं खड्डे केलेलं आहे आपण. याच्यामध्ये आपण काय करतो, पहिल्यांदा निंबोळी पावडर हे दोन एक एक ग्लासचं आपण बनवून घेतलेलं आहे डायरेक्टली. हे असं चारी बाजू आणि खाली टाकून दिलं. हां, हे नारळाचं झाड घ्यायचं. मला व्यवस्थित त्याला लागेल त्याच्यामुळं ही पिशवी अशी व्यवस्थित काढून द्यायची आणि हे नारळाचं झाड असं ठेवून द्यायचं. आणि परत एक ग्लास ही निंबोली पावडर आहे ती त्याच्यावरती किंवा असं चारी बाजून टाकून द्यायची. पावडर लाव, ती नळी उचलून व्यवस्थित बाजूला ठेवून घ्या दोन्ही बाजूची. आणि बरोबर असं पायाने पॅक दाबून द्या. परत माती घ्या इकडनं. ओके, अशा पद्धतीने नारळाच्या झाडांची लागवड करा आणि परत 2 दिवसांनी 3 दिवसांनी कोणतं खत खाद्य टाकायचं आहे याबद्दल आपण मार्गदर्शन करणार आहोत. नारळाचा बाग असेल, आंब्याचा बाग असेल, लागवडीपासून तर माल विक्री करेपर्यंत आपण संपूर्ण मार्गदर्शन करत असतो. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल.